ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
नमस्कार, तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news आणि मी आहे भाग्यश्री खोत. आज आपण आलेलो आहे महिला बचत गटाच्या अरुंधती महाडिक यांनी काढून दिलेल्या या फ्री स्टॉल्स जवळ. हे खाद्य संस्कृती दाखवण्याचा जो छोटासा प्रयत्न आहे, खरंच खूप सुंदर म्हटला जाईल. तसेच अरुंधती महाडिक यांनी जो महिलांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केलेला आहे, खरंच खूपच खूपच चांगला म्हणता येईल. आपण बघू शकतो की खूपच दोनशे स्टॉल महिलांसाठी यांनी करून दिलेले आहेत.
आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स इथे पाहायला मिळतात. पिझ्झा, बर्गर, पाणीपुरी अशा फास्ट फूडपासून फिश आणि थालीपीठपर्यंत सर्व काही आपल्याला इथं खायला मिळेल.
नमस्कार, माझं नाव अमृता उमेश घोटणे आहे. आमचं फिश मार्केटला शॉप आहे. आमच्याकडे आम्ही गेले चार वर्ष इथे लावतोय. आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आमच्याकडे पापलेट, सुरमई, बांगडा, कोळंबी, मांदेली, बोंबील, बोंबील हे सगळे पदार्थ मिळतात.
कसा प्रतिसाद आहे?
माणसांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे आणि ह्या याच्याबद्दल आम्ही वहिनी साहेबांचे आणि सरांचे एकदम म्हणजे एकदम आभारी आहे.
माझं नाव सोनल विकास बुरबुसे. मी महिला बचत गटामधून आली आहे निलिमा कुलकर्णीतर्फे. आणि कसं माहिती आहे का, हे पहिलंच वर्ष आहे माझं. अनुभव तर खूप छान आला आहे. मॅडमनी साथ पण दिली, दोन्ही कुलकर्णी मॅडम, वहिनी मॅडमनी सा साथ छान दिली. फ्रुजेल कंपनीचं आहे माझं हे सर्व. आणि chocolate sandwich, chocolate roll plus rose सरबत आहे माझ्याकडं.
नमस्कार, माझं नाव सोनल प्रभावळे. अ, आम्ही रुकडीहून आलो आहे अ, प्रदर्शनामध्ये. आम्ही अ, वर्ष म्हणजे पहिल्यांदाच या प्रदर्शनात पार्टिसिपेट करतो आणि धन्यवाद अरुंधती म- महाडिक मॅडम आणि खासदार साहेबांचे की ज्यांनी यांना आम्हाला संधी दिली की यांना हे जे आपले जे प्रोडक्ट्स आहेत, जे मिलेट्स, जे आपलं जुनं खाद्य आहे, हां, ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आमच्याकडे युनिक म्हणला तर ना मग नाचणी वगैरे आहे, ज्वारी आहे.
नमस्कार, मी दीपिका रमेश चव्हाण, सावर्डे पेठवडगावहून आले. माझे सगळे उन्हाळी पदार्थ आहेत. आम्ही या सगळ्या मैत्रिणीमुळं घरीच बनवतो आणि जशी ऑर्डर येईल तशी आम्ही पोस्ट करतो. तिखट सांडगे, गहू चिक्की, कुरुडी, सालपापडी आहे. हो, इथं तीन वर्ष झाले आम्ही स्टॉल लावतोय. म्हणजे वहिनींच्यामुळे आम्हाला इथं पण स्टॉल लावायला परमिशन मिळाली, त्याचा पण आम्हाला फायदा झाला, कारण इथून आम्ही गेल्यानंतर आम्हाला बरेच ऑर्डर मिळतात, बाहेरच्या ऑर्डर आम्ही घेतोय.
नमस्कार, माझं नाव रेखा विजय लोकरे. मी कौलगेवरून आलेले आहे. माझ्या डिशचं नाव आहे कोंबडी वडे. वड्या माझ्या वड्यांची खासियत आहे की ते मिश्र डाळींपासून पौष्टिक आहे आणि माझे डिश रेट पण कमी आहे, पन्नास रुपयाला हाफ प्लेट आहे.
माझं नाव विशाखा राहुल गोसावी. मी विक्रमनगरमध्ये राहते. मी आता न माझे शक्यतो प्रोडक्ट कसे आहे की हेल्दी प्रोडक्ट आहेत जास्त करून, म्हणजे ऑर्गॅनिक गूळ वापरलेले असते, तुपातून प्रकार सगळे बनवले, लाडूचे माझे प्रकार आहेत, डिंक लाडू आहे, शेंगदाणा लाडू वगैरे आहेत, सग मेथी लाडू आहेत. माझ्या व्हरायटी खूप आहेत, चकलीची पण व्हरायटी भरपूर आहेत. आणि इथं स्टॉलमध्ये मग मला चांगला एक्सपिरियन्स आलेला आहे, म्हणजे चांगला अनुभव पण आलेला आहे, प्रोडक्ट पण चांगले खपलेले आहेत आणि एक्सपिरियन्स चांगला आहे मला आता हा.
आम्ही मेनचे सावर्डे, तालुका हातकणंगला, अर्धा बचत गट महिला सुधा तानाजी भोसले.
आम्ही सावडून आलोय.
आम्ही यांना
नाचणी आंबील केल्या, थालीपीठ थालीपीठ परत.
नाचण्याच्या आंबलीचं महत्त्व म्हणजे पौष्टिक आहे, आरोग्य चांगलं राहण्यासाठी म्हणून आम्ही नाचण्याच्या आंबीलचा वापर करतो.
कसा एक्सपिरियन्स, अनुभव कसा आहे याचा?
अनुभव आम्हाला बऱ्यापैकी चांगला आहे, उत्तम मिळतो, प्रतिसाद चांगला आहे. मार्ग अरुंधती ताईने आम्हाला म्हणजे व्यवस्था आमची चांगली केली आहे.
नमस्कार. अ, हा घरचा खाऊ हा ब महिला बचत गटातर्फे बनवलेले विविध प्रोडक्ट्स आहेत. तर सविता शेटे आणि संगीता घोरपडे यांच्यामार्फत हा बचत गट चालवला जातो. याच्यामध्ये तिखट सांडग्यांपासून वेगवेगळ्या प्रकारची लोणची, गावरान लोणची, ठेचा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बनवल्या जातात.
कसा प्रतिसाद आहे?
ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद आहे. शनिवार आणि कालपासून पहिल्या दिवशी थोडी गर्दी कमी होती, परंतु कालपासून कोल्हापुरातील लोकांचा चांगला प्रतिसाद आहे या आपल्या स्टॉलला.
नमस्कार, मी वैशाली काशीनाथ माळी. मी बालिंगाहून आली आहे. माझं स्वतःचं बिस्किटचं आणि डिंक लाडूचं प्रॉडक्शन आहे. इथे पहिल्या दिवशी काही प्रतिसाद चांगला मिळाला नाही, पण कालपासून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
नमस्कार, मी अलका संभाजी घोटणे. मी गेली आता दहा दहा बारा दहा बारा वर्ष झालं स्टॉल करतो. आम्हाला इथं प्रतिसाद चांगला मिळाला आहे. सुरमई, बांगडा, प्रॉन्स, मांदिली फ्राय, फिश फ्राय हे सगळं आम्ही विकतो.
नाव माझं वैशाली भीमराव जाधव. माझ्याबरोबर मनीषा संतोष वरांबळे आणि लता शिंदे. आम्ही तिघीजणी म्हणजे आमचं भागीरथी संस्थेतर्फे एक गट आहे, बचत गट, त्यामध्ये आम्ही सहभागी आहे आणि आम्ही त्यांच्यातर्फे दरवर्षी विमा फेस्टिवलला हा थालीपीठचा स्टॉल लावतो. ह्याच्यात आपलं पौष्टिक डाळी म्हणजे पूर्ण सगळं धान्य, कडधान्य सगळं मिक्स आहे आणि खरडा वगैरे आपलं कोल्हापुरी पद्धतीनं आम्ही सगळं करून घेतो.
कसा प्रतिसाद आहे?
छान प्रसिद्ध आहे, प्रतिसाद आहे. यावर्षी फक्त जरा पुढं गेल्यामुळं जरा प्रॉब्लेम आलाय, नाहीतर आम्हाला भरपूर म्हणजे त्यांच्यामुळं आम्ही आता आमच्यात ह्या एवढ्या स्टॉलमध्ये बचत गटाच्या जवळजवळ ऐंशी टक्के महिला स्वतः दुसरीकडे बाहेर काहीतरी करतात, प्रत्येकाचं काही ना काहीतरी. फक्त ह्या संस्थेत म्हणजे आम्ही जसं भाग घेतोय त्यामुळे आम्हाला माहिती झालंय बाबा बिझनेस करताना काय करावं लागतंय, कसं बोलावं लागतंय किंवा काय म्हणजे काय करावं लागतंय, हे आम्हाला फक्त वहिनींच्यामुळे आम्हाला हा सपोर्ट मिळाला. त्यामुळं भागीरथी संस्थेचे, वहिनींचे आणि मुन्नासाहेबांचे आम्ही खूप खूप आभारी.